बोला पुंडलिक वरदारी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. श्रोते हो, आज आपण ज्ञानेश्वरीचा दुसरा अध्याय याचं वाचन करणार आहोत. अध्याय दुसरा. संजय उवाच. तं तथा कृपयाविष्ट्य मश्रुपूर्णाकुलेक्षणं विषीदन्तमिदं वाक्यं वाच मधुसूदना. मग संजयो म्हणे राया ते ऐके तो पार्थू तेथे शोकाकुल रुदना ते करीतु असे. ते कुळ देखोनी समस्त स्नेह उपनले अद्भुत तेने द्रवले असे चित्त कवणे परी. जैसे लवण जळे जळंबले ना तरी अभ्रवाते हाले तैसे सती सधीर परी विरमले हृदय तयांचे. म्हणोनी कृपा आकळीला तीस तसे अति कोमाईला. जैसा कर्दमी रूपला राजहंस तया परी तो पांडुकुमरू महामोहे अति जर्जरू. माऊलींनी आपल्याला याचा भावार्थ सांगितलेला आहे. मग संजय धृतराष्ट्र राजास म्हणतो, महाराज ऐका, अर्जुन त्या ठिकाणी शोकाने व्याकुळ होऊन रडू लागला. ते आपले सर्व कुळ पाहून त्यांच्या मनात विलक्षण मोह उत्पन्न झाला आणि त्या योगाने त्याचे चित्त द्रवले. कसे म्हणाल तर जसे पाण्याने मीठ विरघळले जाते अथवा वाऱ्याने ढग नाहीसे होतात, त्याप्रमाणे अर्जुन मोठ्या धैर्यवान होता तरी त्याचे हृदय द्रवीभूत झाले. जसा राजहंस पक्षी चिखलात रुतल्यावर म्लान दिसतो तसा तो ममतेने व्याकुळ होऊन अगदी कोमेजून गेलेला दिसू लागला. तो अर्जुन याप्रमाणे महामोहाने ग्रस्त झालेला पाहून भगवान श्रीकृष्ण त्यास काय म्हणाले? कुतस्त्वाकश्मलमिदं विषमे समुपस्थितं अनार्यजुष्टमस्वर्गं मकीर्तिं करमर्जुनम. म्हणे अर्जुना आधी पाही हे उचित काय ये ठाई, तू कवन हे काही करिता आसी. तुझ सांगे काय जाहले कवन उणे आले करिता काय ठेले खेदू काईसा. तू अनुचिता चित्त नेदीसी धीरू कही न संडीसी. तुझे नामे अपयशी दिशा लंघिजे. तू शूरवृत्तीचा ठाव क्षत्रिया माझी राव, तुझ्या लाठेपणाचा आव तिन्ही लोकी. तुवा संग्रामी हरू जिंकिला निवांत कवनाचा ठाव फेडिला, पवाडा तुवा केला गंधर्वांसी. पाहता तुझेची पाडे दिसे त्रैलोक्यही थोकडे, ऐसे पुरुषत्व चोखडे पार्था तुझे.
तो तू की आजी येथे सांडूनिया वीरवृत्तीने अधोमुख रुदनाते करीतू आहासी. विचारी तू अर्जुनू की कारुण्य किसी दिनू सांग पांधकारू भानू राशीला अथी. ना तरी कवन मेघाशी बिहे की अमृताशी मरण आहे. पाहे पा इंधनाची गिळोनी जाये पावकाते की लावणेची जळे विरे. संसर्गे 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 काळकुट्ट मरे. सांग पा महाफणी दुर्धरे गिळीजे काही. सिंहासी झोंबे कोल्हा ऐसा अपाडू आथी कै जाहला. परी तो त्वा साच केला आजी येत. म्हणोनी अजूनी अर्जुना झने चित्त देशी या हिना. वेगी धरू करुनिया मना सावधू होई. सांडी हे मूर्खपण उठी घे धनुष्यबाण. संग्रामी हे कवन कारुण्य तुझे. हागा तू जाणता तरी न विचारीस का आता. सांगे झुंजावेळी सदयाता उचित काही. हे अस्ति या कीर्तीसी नासू आणि पारत्रिकासी अभ्रभ्रंशू. म्हणे जगन्निवासू अर्जुना ते. श्रोते हो, माऊलींनी आपला याच्यामध्ये भावार्थ सांगितलेला आहे. ते म्हणाले, अर्जुना, तू अगोदर असे पहा की या युद्धप्रसंगी तुला युद्ध ठाकून जाणे हे शोभत नाही. अरे तू आहेस कोण व करतोस काय याचा अगोदर विचार कर. तुला काय झाले सांग बरे, कोणते कमी पडले, तुझे काय करण्याचे राहिले म्हणून तू दुःख करीत आहेस. अरे तू अनुचित गोष्टीकडे कधीही लक्ष देणारा नाहीस आणि कधीही धीर सोडणारा असा नाहीस. तुझ्या नावाचाच असा महिमा आहे. तुझे नाव ऐकताच अपयशांनी दिगंती पळून जावे. तू शौर्यांचे केवळ ठिकाण आहेस व क्षत्रियांचा मुकुटमणी राजाचा आहेस बरे आहेस. अरे तुझ्या शौर्याचा या तिन्ही लोकात दबदबा असून डंका गाजत आहे. तू युद्धात शंकरा जिंकलेस, निवात कवच दैत्याचा समूळ उच्छेद केलास आणि चित्रगंधर्वाधिकाशी पराक्रमपूर्वक सामना करून त्यांना आपले यश गावयास विषय करून ठेवलेस. अर्जुना, तुझा पराक्रम इतका उत्कृष्ट आहे की तुझ्या पराक्रमाशी तुलना करून पाहिल्यास हे त्रैलोकी क्षुद्र दिसू लागते. तोच तू आज रणांगणावर येऊन वीरवृत्ती टाकून खाली तोंड घालून रडत बसला आहेस. अर्जुना, तू विचार कर की असे असता तुला करुणेचे इतके दीन करावे लागेल काय? अरे अंधकाराने सूर्याला कधी गिळून टाकले आहे का सांग बरे? किंवा वाऱ्यास मेघाचे भय कधी वाटते आहे का? अथवा अमृतास कधी मरण आहे का? किंवा लाकडाने कधी अग्नी गिळला आहे का? अथवा मिठाने पाणी कधी विरले आहे का? किंवा काळकुट्ट विषय दुसऱ्याच्या दुसऱ्याच्या संसर्गाने मेले आहे का? अथवा मोठ्या भुजंगाला कधी बेडकाने गिळले आहे का? सांग बरे. बरे, कधी कोल्ह्याने सिंहाबरोबर झोंबी केली आहे का? अशा अघटित विलक्षण गोष्टी कधीतरी घडल्या आहेत का? पण काय सांगावे, त्यातून सर्व गोष्टी येथे आज खऱ्या करून दाखविल्यास असे झाले नाही का? म्हणून अर्जुना, तू या मोहाच्या आपल्या चित्तात कदाचित थारा देशील, पण थारा किंवा त्याकडे लक्ष देऊ नकोस. मनास लवकर धीर देऊन सावध हो. अरे काय हे वेडेपण, तो टाकून दे आणि हातात धनुष्यबाण घेऊन उठ, कारण त्या रणभूमीवर तुझ्या करुणेचा उपयोग काय? अर्जुना, अरे तू ज्ञाताना मग वेळी विचार कसा करीत नाहीस? अरे युद्धाचे प्रसंगी कारुण्य दया करणे क्षत्रियास योग्य आहे का? सांग बरे. श्रीकृष्ण अर्जुनास म्हणाले, हे तुझे वर्तन आजपर्यंत संपादन केलेल्या कीर्तीचा नाश करणारे व परलोक प्राप्तीस मुकविणारे, अडथळा आणणारे असे आहे. क्लेब्यं मास्मगमा पार्थ नैतत्त्वयुपतद्यते क्षुद्रं हृदय दौर्बल्य त्यक्तुं तिष्ठ परंतप. म्हणून शोकू न करी, तू पुरता धीरू धरी, हे शोच्यते अवेरी पंडुकुमरा. तुझ नव्हे हे उचित, येणे नासेल जोडले बहुत, तू अजूनी वरी हित विचारिपा. येणे संग्रामाची अवसरे, येत कृपाळूपण रूप करे, हे आताची काय सोयरे झाले तुझे तुझ, तू आधीची काय नेनसी, ही के गोत्रज नोळखीसी, वायाची काय करीसी अतिशो आता. आजींचे हे झुंज काय जन्मा नवल तुझ, हे परस्परे तुम्हा व्याज सदांचे आथी. तरी आता काय झाले, काही काही स्नेह उपनले, हे नेनिजे परी कुडे केले अर्जुना तुवा. मोह धरिलिया ऐसे होईल, जे असती प्रतिष्ठा जाईल, आणि परिलोकेही अंतरेल ऐकेसी. हृदयांचे ढिलेपण येत निकयासी नव्हे कारण, हे संग्रामी पतन जाण क्षत्रियांशी. ऐसे नि तो कृपावंतू नाना परी असे शिकवितू, हे कोणी पंडुसुतू काय बोले. श्रोते हो, माऊली आपल्याला सांगतात, म्हणून अर्जुना तू शोक करू नकोस, पूर्ण धीर धर आणि हा विषाद सोडून दे. तुला असा खेद करणे शोभत नाही. तू आजपर्यंत जे काही संपादन केले आहे त्याचा या योगाने नाश होईल. म्हणून तू अजून तरी आपले हित कशात आहे याचा नीट विचार कर. अरे क्षत्रियाला ऐन युद्धप्रसंगी कृपाळूपणा उपयोगी नाही. हे काय आता तुला नातलग झाले आहेत?
अरे, ही गोष्ट तुला पूर्वी माहीत नव्हती का? हे नातेवाईक आहेत हे तू ओळखीत नव्हतास काय? मग आताच या युद्धप्रसंगी व्यर्थ खेद का करतोस? काय सांगावे, आजचा हा युद्धप्रसंग तुझ्या जन्मात अपूर्व म्हणजेच नवीन आहे की काय? अरे, तुम्हा परस्परातील कलहाचे निमित्त हे नेहमीच आहे, मग आताच काय विशेष झाले? हा मोह तुला कसा कुठून उत्पन्न झाला कोण जाणे. पण अर्जुना, तू हे फार वाईट केलेस. जर तू हा मोह धरून ममता भ्रांतीस पडलास तर त्याचा परिणाम कसा होईल की असा होईल की काय, तू आजपर्यंत तू मिळवलेली विख्याती लौकिक जाईल आणि इहलोकासह परलोकातही अंतरशील. तुझ्या अंतःकरणातील नेमळेपणा हा काही प्रसंगी तुझ्या कल्याणाला कारण होणार नाही, कारण हा नेमळेपणा म्हणजे क्षत्रियांच्या त्याच्या युद्धातील एक अधःपतनच होय असे समज. याप्रमाणे त्या दयाळू भगवंतांनी अर्जुनास पुष्कळ बोध केला. तो बोध ऐकून त्यावर अर्जुन काय बोलतो? अर्जुन उवाच कथं भीष्ममहं संख्ये द्रोणंच मधुसूदन इषुभिः प्रतियोत्स्यामि पुजाराहवरिसूदन. श्रोते हो, माऊली सांगतात आपल्याला, देवा इतुलेवरी बोलावे नलगे अवधारी, आधी तुचे विचारी संग्रामुहा, हे झुंझुनवे प्रमादू येत प्रवर्तलिया दिसतसे बाधू, हा उघड लिंगी भेदू ओढवला आम्हा, देखे माता पिता अर्चिजती सर्वस्वे तोषु पाव विजेती, तिये पाठी केवी वधिजती आपुलिया हाती, देवा संत वृद्ध नमस्कारीजे का घडे तरी पूजिजे, हे वाचुनी केवी निंदिजे स्वयं वाचा, तैसे गोत्र गुरु आमुचे हे पूजनीय आम्हा नियमाचे, मज बहुत भीष्म द्रोणाचे वर्ततसे, जया लागी म्हणे विचारू आम्ही स्वप्नी न शको धरू, आम्ही स्वप्नी न शको धरू, तया प्रत्यक्ष केवी करू धातू देवा, वरी जळो हे जे आले येत आघवे आसी हेची काय जाहले, जे यांच्या वधी अभ्यासिले मिरविजे आम्ही, मी पार्थ द्रोणाचा केला येणे धनुर्वेदू मज दिदला, तेने उपकारे काय आभार येला वधी तया ते, जेथीची कृपा लाहिजे वरू तेथेची मने व्यभिचारू, तरी काय मी तरी मी काय भस्मासुर अर्जुन म्हणे. श्रोते हो, माऊली आपल्याला सांगतात, श्रोते हो, माऊली आपल्याला सांगतात, देवा समुद्र गंभीर आहे असे ऐकतो, पण तोही तसा वर करणीच आहे, कारण तो कधीही तरी कधीतरी तो क्षुब्ध झालेला प्रत्यक्ष दिसतोच. परंतु द्रोणाचार्याच्या मनात क्षोभ उत्पन्न झालेला मात्र आम्ही कधीच पाहिलेला नाही. अहो, आकाशाचा अंत नसला तरी त्याचीही मोजमाप करता येईल, परंतु द्रोणाचार्यांचे अंतःकरण इतके विचारपूर्वक सखोल आहे की त्याचे प्रमाण कोणालाही कळत नाही. कदाचित अमृतही आंबेल किंवा कालगतीने वज्रही फुटेल, पण द्रोणाचार्यास क्रोधादी विकार उत्पन्न करण्याचा कसलाही प्रयत्न केला तरी देखील त्याची शांत मनोवृत्ती पालटत नाही. आईशिवाय इतरांची माया व्यर्थ होय अशी जी म्हण आहे ती अगदी खरी आहे, पण त्या द्रोणाचार्याच्या ठिकाणी करुणा ही तर मूर्तिमंत वास करीत आहे. अर्जुन म्हणतो, अहो हे आचार्य म्हणजे काय सांगावे, जणू दयेचे उगमस्थानच होत. सर्व गुणांचा केवळ महानिधीच आहेत व विद्येचे अमर्याद सागरच आहेत. अशा प्रकारे सर्व श्रेष्ठ कृपाळू आहेत. शिवाय आम्हाविषयी तर त्यांची कृपा किती आहे हे विचारूच नका, कारण हे पूर्ण कृपावंत आहेत. असे असता त्यांच्या घात करण्याचे आमच्या मनात तरी आणता येईल का? अशांना रणात मारावे व मग आपण राज्यसुख भोगावे ही गोष्ट माझ्या अंतःकरणापासून मनात व मुळीही येत नाही. इतके हे कृत्य कठीण आहे. याच्यापेक्षा द्रोणादिकापेक्षा राज्यभोग श्रेष्ठ आहेत असे कोणी म्हणेल तर मनोत बिचारे, पण मला तर त्या भोगापेक्षा भिक्षा मागणेच बरे वाटते. नाहीपेक्षा देहत्याग करून जावे हे एक, अथवा गिरिकंदरात जाऊन तरी राहावे, परंतु या द्रोणादिकावर आता शस्त्र म्हणून धरू नये असे का निश्चित वाटते? देवा, अहो नवीन पाजळलेल्या तीक्ष्ण बाणाने यांच्या मर्मस्थानी प्रहार करून त्यांच्या रक्तात बुडविलेले जे गलिच्छ भोग ते आम्हा भोगण्याकरता शोधित बसावे का? ते रक्तात बुडालेले भोग बाहेर काढून तरी काय काय करावायचे आहे? अहो, रक्ताने माखलेले त्या भोगांचे सेवन तरी आम्ही कसे करावे? म्हणून भीष्मद्रोणावर बाण टाकण्याचा उपयुक्त युक्तिवाद माझ्या मनात मुळीच पटत नाही. अर्जुन त्यावेळी श्रीकृष्णास असे सांगतो की देवा ऐका, मी सांगतोय की या गोष्टींचा आपण चांगला विचार करा. पण अर्जुनाने हे म्हणजे ऐकूनही श्रीकृष्णास आवडले नाही. असे जाणून अर्जुन आपल्या मनात भ्याला व पुन्हा देवास म्हणू लागला की देवा, की देव माझ्या या बोलण्याकडे लक्ष का बरे देत नाही? गोपाल कृष्ण भगवान की.